ओमराजे निंबाळकर फक्त एका पॉइंटने स्ट्रॉंग हेच अर्चना पाटलांनी ओळखलं. दीर विरुद्ध भाऊजाई यापेक्षा निष्ठा विरुद्ध गद्दारी हा मुद्दा धाराशिवमध्ये रंगणार. ओमराजे निंबाळकर फॅन क्लब दांडगा. आतली बातमी सांगते, पक्षापेक्षा लोक या माणसाला मानतात. Archana Patil तग धरणार नाही, फक्त तो एक मुद्दा गेम चेंजर ठरला तरच बाजी पलटू शकेल. नेमकं घडलंय का? धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी उद्धव ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर होणं ही केवळ औपचारिकता होती. शिवसेनेची दोन शकलं झाल्यानंतर तब्बल 13 खासदार उद्धव ठाकरेंना सोडून शिंदे गटात दाखल झाले होते. त्यापैकी केवळ 5 खासदार उद्धव ठाकरेंसोबत राहिले होते. त्यातीलच एक होते ते धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर. मितभाषी दांडगा जनसंपर्क असलेल्या ओमराजेंना महायुतीकडून कोण आव्हान देणार यातच सुरुवातीचे काही दिवस गेले. धाराशिवला शिंदे गटानं दावा केल्यानंतर या ठिकाणी भाजपच्या स्थानिक नेत्यांनी ही जागा भाजपला देण्याचा आग्रह धरला होता. या ठिकाणच्या उमेदवारीबाबत महायुतीत खल झाल्यानंतर अखेर ही जागा अजित पवार गटाला सोडण्यात आली. अजित पवार गटाकडून या ठिकाणी दांडगा राजकीय वारसा असलेल्या Archana Patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Archana Patil यांना उमेदवारी मिळाल्यामुळे आता येथे दोन राजकीय घराण्यांमध्ये पारंपरिक लढत होणार असल्याचं स्पष्ट झालंय. धाराशिव लोकसभा मतदारसंघात पक्ष उमेदवार बदलला तरी लढत मात्र पाटील आणि निंबाळकर या कट्टर राजकीय प्रतिस्पर्धींमध्येच होणार आहे. भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी तसेच राज्याचे माजी मंत्री उत्तमराव पाटील उर्फ नानासाहेब पाटील यांची नात Archana Patil यांना महायुतीतील अजित पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाली. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आहेत. पाटील आणि निंबाळकर घराणे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक आहेत. राणा जगजितसिंह पाटील आणि ओमराजे निंबाळकर हे चुलत बंधू आहेत. राजकीय मतभेदानंतर ओमराजे यांचे वडील दिवंगत पवनराजे निंबाळकर हे डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यापासून वेगळे झाले. त्यांनी 2004 मध्ये डॉक्टर पाटील यांच्या विरोधात तत्कालीन उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्या डॉक्टर पाटील यांचा निसटता विजय झाला होता. 3 जून 2006 रोजी मुंबईहून कारमध्ये परत येताना कळंबोली येथे पवनराजे निंबाळकर यांचा खून झाला. त्यावेळेपासून दोन्ही कुटुंबियांमध्ये वैर वाढलं. या प्रकरणी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आता हा झाला या दोन घराण्यांमधील इतिहास. धाराशिव मतदारसंघ महायुतीत कोणत्या पक्षाला सुटणार आणि उमेदवार कोण असणार याबाबत गेल्या अनेक दिवसांपासून तिढा निर्माण झाला होता. गेल्या 8-10 दिवसांपासून दररोज एक नवीन नाव समोर येत होतं. सेवानिवृत्त IAS अधिकारी प्रवीण सिंह परदेशी यांचे नाव भाजपकडून सर्वाधिक चर्चेत होतं. हा मतदारसंघ आपल्याला सुटावा यासाठी अजित पवार गटाने सर्वाधिक जोर लावला होता. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी तयारीही सुरू केली होती. त्यांनी मतदारसंघामध्ये संपर्क वाढवला होता. मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला, मात्र उमेदवारी अर्चना यांना मिळाली. शिंदे गटाकडून माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी उमेदवारीसाठी शेवटपर्यंत जोर लावला होता.
पालकमंत्री तानाजी सावंत हेही पुतणे धनंजय सावंत यांच्यासाठी आग्रह होते. 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं राणा जगजितसिंह पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्या निवडणुकीत शिवसेनेचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी राजे निंबाळकर यांना 5,91,605 तर राणा जगजितसिंह पाटील यांना 4,64,747 मते मिळाली होती. पाटील यांचा 1,26,858 मतांनी पराभव झाला होता. या पराभवानंतर पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. 2019ची निवडणूक त्यांनी भाजपच्या तिकिटावर तुळजापूर मतदारसंघातून लढवली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांना पराभूत करून ते विजयी झाले होते. Archana Patil याही राजकारणात सक्रिय आहेत. राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारात त्या सक्रिय होत्या. 2017मध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तेर गटातून त्या सदस्य झाल्या. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष होऊन त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात संपर्क वाढवला. धाराशिव येथे लेडीज क्लबच्या माध्यमातून त्या समाजकारणात सक्रिय होत्या. राजकारणात सक्रिय होण्यापूर्वी त्यांनी लेडीज क्लबच्या माध्यमातून महिलांचं संघटन केलं. आता त्या लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. धाराशिव लोकसभेचा विस्तार लातूर आणि सोलापूर जिल्ह्यातही आहे. प्रचंड मोठ्या अशा या मतदारसंघात त्यांना पती राणा जगजितसिंह पाटील आणि त्यांच्या सक्षम यंत्रणेची साथ मिळणार आहे. याच बळावर 2019च्या निवडणुकीत झालेल्या आपल्या पतीच्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी अर्चना यांना उपलब्ध झाली आहे. त्यामुळे ओमराजे निंबाळकर विरुद्ध Archana Patil अशी लढत यंदाच्या निवडणुकीमध्ये रंगतदार ठरणार आहे. फक्त पद्मसिंह पाटील यांचा एकच मुद्दा जो आहे तो गेम चेंजर ठरू शकतो आणि तो मुद्दा जर ओमराजे निंबाळकर यांनी खोडला तर ओमराजे निंबाळकर धाराशिवचे फिक्स खासदार दिसतील अशी चर्चा आहे. बाकी धाराशिवकर, तुमचं काय यावर मत आहे? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.